Malvan हे पर्यटकांचे आवडते डेस्टिनेशन म्हणून प्रसिद्ध आहे आणि जर तुम्ही इकडे आपल्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत जाण्याचा प्लॅन करताय तर तुम्हाला इथे पाहण्यासाठी बरीच पर्यटन स्थळं आहेत, ते पण तुमच्या बजेटमध्ये. मग फिरायचं झाल्यास मालवण शहर एक महत्त्वाचे शहर म्हणून मानले जाते. मालवण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे शहर आहे. मालवण तालुका हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध व श्रीमंत तालुका आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा जेव्हा पर्यटन जिल्हा घोषित झाला त्यात मालवण तालुक्याचे 60% योगदान होते. सिंधुदुर्ग किल्ला हे Tarkarli त प्रमुख पर्यटन स्थळापैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 वर्षाच्या कालावधीत हा किल्ला बांधला होता. मालवणमध्ये नोव्हेंबर ते एप्रिल या महिन्यामध्ये पर्यटक Tsunami beach, Tarkarli beach, Devbag beach, Chivla beach, Achara या बीचेसना आवर्जून भेट देतात. मालवणात आंगणेवाडी हे भराडी देवीचे जागृत देवस्थान आहे. येथे मार्च महिन्यामध्ये मोठी जत्रा असते. येथे सातेरी देवी, भद्रकाली मंदिर, रामेश्वर मंदिर, साई मंदिर हडी, वाघेश्वर हे प्रसिद्ध मंदिर आहे. मित्रांनो, रील शेअर करा ज्यांच्यासोबत इथे तुम्ही जाण्याचा प्लॅन करताय.